हिरव्या मिरचीच्या ठेच्याची चव वेगळीच. एकदा ही पद्धत वापरली की thecha दुसऱ्या पद्धतीने करावासा वाटणार नाही. हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून त्यांचे देठ काढून घ्या आणि भाजताना त्या फुटू नयेत म्हणून प्रत्येक मिरचीला हलकेच चिरे पाडून घ्या. आता मिरच्या लोखंडी तव्यावर कोरड्या भाजून घ्या. गॅस कायम कमीच ठेवा. मिरच्या भाजत असतानाच त्यामध्ये शेंगदाणे घालून तेही सोबतच छान भाजून घ्या आणि सगळं हलक्या हाताने छान परतून घ्या. आता यात लसूण घाला आणि तो हलकासा भाजून घ्या. लसूण जास्त भाजला गेला तर चव कडू होते. लसूण परतला की यात मोठे मीठ घालून सगळं एकत्र करा. मोठ्या मिठामुळे ठेच्याला छान चव तर येतेच, पण तो बारीक करायला खूप सोपा जातो. आता गॅस बंद करा. हे सगळं गरम असतानाच तांब्या किंवा ग्लासने याच तव्यावर रगडून घ्या, कारण गरम असतानाच thecha केल्यामुळे त्याची चव अजूनच खुलते आणि सगळं अगदी बारीक आणि छान एकजीव होतं. अशा पद्धतीने तयार आहे झणझणीत hirvya mirchicha thecha, जो 3 ते 4 दिवस सहज टिकतो. रेसिपी आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.